Champions trophy ही स्पर्धा क्रिकेटच्या महायुद्धांपैकी एक आहे. एक असा I C C event ज्याची वर्ल्ड कप प्रमाणेच वाट पाहिली जाते. यंदा या स्पर्धेचा यजमान पाकिस्तान जरी असला तरी भारत काही पाकिस्तान भूमीवर खेळणार नाहीये. त्यामुळे इंडिया पाकिस्तानच्या सर्व मॅच पाकिस्तान बाहेर होणार हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण champions trophy सुरू व्हायच्या आधीच भारताला सर्वात मोठा झटका लागलाय. ते म्हणजे भारताचा हुकुमीचा एक्का असलेला तगडा बॉलर jasprit bumrah इंजुरीमुळे खेळू शकणार नाही. त्याच्या जागी नवख्या हर्षित राणाला टीममध्ये घेण्यात आले. पण बुमराची अनुपस्थिती रोहित सेनेला परवडेल का? इंडिया यंदाची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकू शकेल का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दरम्यान चॅम्पियन्स ट्रॉफीचा धमाका रंगणार आहे. त्यातच भारताच्या नॉकआउट स्टेजमध्ये तीन मॅच होणार आहेत आणि सर्व मॅच दुबईमध्ये होणार आहेत. भारत वीस फेब्रुवारीला बांगलादेशसोबत भिडणार आहे. नंतर तेवीस फेब्रुवारीला high voltage Bharat Pakistan match होणार आहे. शेवटी दोन मार्चला भारतासमोर न्यूझीलंडचं आव्हान असणार आहे. पॉईंट्स टेबलमध्ये टॉपच्या दोन टीम सेमीजसाठी क्वालिफाय होतील. हायब्रिड मॉडेलमुळे शेड्यूल बरंच बदललंय, त्यामुळे पाकिस्तानला याचा चांगलाच फटका बसलाय. इंडियाचा स्क्वॉड पाहायचं झालं तर captain Rohit Sharma, vice captain Shubman Gill, Virat Kohli, K L Rahul, Shreyas Iyer, Hardik Pandya, Rishabh Pant, Axar Patel, Washington Sundar, Kuldeep Yadav, Mohammed Shami, Harshit Rana, Ravindra Jadeja, Arshdeep Singh, Varun Chakravarthy हे भारताला चॅम्पियन करायला मैदानात उतरणार आहेत. पण भारताचा आघाडीचा बॉलर बुमराह यंदा या स्पर्धेला मुकलाय. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये जबरदस्त बॉलिंग करून बुमराने कांगारूच्या चिंधड्या उडवल्या होत्या. पण भारताचा आघाडीचा बॉलर बुमराह यंदा या स्पर्धेला मुकलाय. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये जबरदस्त बॉलिंग करून बुमराने कांगारूंच्या चिंधड्या उडवल्या होत्या. त्यामुळे चॅम्पियन ट्रॉफीमध्ये तो भारताचा पाया होता. पण आता तो नसल्यामुळे यंदाची स्पर्धा थोडी जड जाऊ शकते. बीजीटीमध्ये सिडनीत खेळल्या गेलेल्या शेवटच्या कसोटीत त्याच्या पाठीला दुखापत झाली होती. त्यामुळे उपचारानंतर त्याला आराम करण्याचा सल्ला देण्यात आलाय. नुकतीच इंडिया आणि इंग्लंडची वन डे सिरीज पार पडली. यामध्ये भारताने इंग्लंडला व्हाईट वॉश केलं. सगळ्यांचाच परफॉर्मन्स तोडीचा राहिला. त्यामुळे एकंदरीत गौतम गंभीरच्या नेतृत्वातील टीम इंडिया वरचढ ठरू शकते. आता जरा भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमधल्या स्टॅट्सवर नजर टाकूया. भारत चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सर्वच एडिशनमध्ये सहभागी होता. यामध्ये दोन हजार दोन आणि दोन हजार तेरा साली भारताने ही ट्रॉफी जिंकली आहे. दोन हजार दोनमध्ये भारत श्रीलंकेसोबत कंबाईंड विनर होता. दोन हजार आणि दोन हजार सतरा साली भारत रनरअप राहिला. या स्पर्धेमध्ये सर्वाधिक भारत आणि ऑस्ट्रेलिया दोन दोन वेळा विनर राहिलेले आहेत. यंदा ट्रॉफी जिंकणाऱ्या टीमला वीस कोटी रुपये विनिंग प्राईज म्हणून मिळणार आहेत, तर रनरअपला दहा कोटी रुपये मिळतील. त्यामुळे भारत आता तिसरी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून या स्पर्धेचा किंग बनतोय का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.